आता एखादं मंदिर बांधायचं आहे तर त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ते जिथं मंदिर बांधायचं आहे त्याची भौगोलिक रचना. जर भूगोल व्यवस्थित नसेल किंवा ती जमीन, म्हणजे आता हे ग्रंथ काही काही यातल्या ग्रंथांचा मी मध्ये अभ्यास केला तर अक्षरशः भूमिमापन कसं करावं किंवा एखादं मंदिर बांधण्यासाठी एखादी जमीन ही उपयुक्त आहे का नाही ह्याचं सुद्धा त्याच्यामध्ये गणित दिलेलं आहे की भूमिमापन कसं बघावं, मग त्याच्यामध्ये खड्डे खणून पाणी <clears throat> पाणी ओतावं, मग पाण्यात जर साधारण दोन फुटाच्या खाली पाणी गेलं तर ती जमीन मंदिर बांधण्यासाठी उपयुक्त नाही, कारण माती भुसभुशीत आहे. म्हणजे जर त्याच्यावर हा डोलारा उभा राहिला तर काहीतरी त्याला डॅमेज होऊ शकतं, पण जर पाणी तसंच राहिलं तर ती अतिशय उत्तम जमीन आहे. असे अनेक आडाखे या ग्रंथांमधून आपल्याला दिलेले बघायला मिळतात. अठराशे चौतीसमध्ये रामराज यांनी या ग्रंथांचा अभ्यास केला आणि Essay on the Architecture of Hindus हा ग्रंथ लिहिला. पुढं प्रसन्न कुमार आचार्य यांनी Hindu Architecture According to Mansar हा ग्रंथ लिहिला. मानसार हा सुद्धा एक तेराव्या चौदाव्या शतकातला खूप उत्तम असा ग्रंथ आहे आपल्याकडे, ज्याच्यामध्ये फक्त मंदिरच नाही मूर्तिशास्त्राविषयी आहे. अगदी आपण रोज जे जेवण जेवतो त्या जेवणाच्या पाककृती कशा असाव्यात, म्हणजे आपल्याला वाटतं की जिलबी म्हणा बासुंदी म्हणा हे पदार्थ आत्ताच आहेत, पण जिलबीची बासुंदी मानसारमध्ये मी वाचलेली आहे चौदाव्या शतकात पंधराव्या शतकातल्या ग्रंथात, त्याच्यामध्ये जिलबीची त्यांनी पाककृती दिलेली आहे. आणि अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. मी म्हणलं तसं भूमिपरीक्षा असेल, भूमापन पद्धती असेल, वास्तुनिर्मितीचं तंत्रज्ञान किंवा वास्तुशास्त्र असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे मंदिर बांधलं जायचं. मग आता हे मंदिर कोण बांधतं? तर मंदिर बांधण्यासाठी चार महत्त्वाचे अधिकारी आपल्याकडे सांगितलेले आहेत. मग ते चार अधिकारी कोण आहेत? तर एकाला स्थपती. आता स्थपती म्हणजे पूर्वीच्या काळी असं होतं, किंबहुना आत्ताही मंदिर बांधणं ही आर्थिकदृष्ट्या तशी सोपी गोष्ट नाही आहे, त्याला आर्थिक खर्च खूप येतो, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला मंदिर बांधणं शक्यच नाही. मग मंदिर कोण कोण बांधणार? तर जो कोणी त्या भागातला राजा असेल किंवा त्या राजाचा सरदार असेल, तिथला कोणी अधिकारी असेल, तर या अधिकारी मंडळींनाच तो एवढा आर्थिक खर्च झेपणारा होता. त्यामुळे तो स्थपती हा महत्त्वाचा. दुसरं त्यांनी नाव लिहिलंय सूत्रग्राहीन. सूत्रग्राहीन म्हणजे सर्वेअर. आत्ता जे आपल्याकडे लोक येतात सर्वे करायला, सातबाराचा सर्वे असतो, अजून कुठले कुठले सर्वे असतात, तर हे सर्वे करणारी लोक होती. त्यानंतर तक्षक म्हणजे सुतार, गवंडी हे काम करणारी सगळी मंडळी. आणि चौथं म्हणजे वर्धकी म्हणजे आर्किटेक्ट. तर ही जी मंडळी होती ह्या मंडळींची आधी परीक्षा घेतली जायची. म्हणजे इथे एक गोष्ट खूप लक्षात घेण्यासारखी की राजाची सुद्धा परीक्षा घेतली जायची की राजा हा मंदिर बांधण्यासाठी योग्य आहे का नाही.
जर राजाला वेदांचं ज्ञान नसेल, राजाला वेदांताचं ज्ञान नसेल, वास्तुशास्त्राचं ज्ञान नसेल, राजाला भूगोलाचं ज्ञान नसेल, तर तो राजा स्थपती होण्याच्या पात्रतेचा नाही. अशी उदाहरणं आहेत अनेक की त्या राजाला वेदांताचं ज्ञान.